पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांचा अक्षरशः पाऊस पडला. अतिरिक्त अर्थसंकल्प मंजूर होताच काही वेळातच पंच्याण्णव हजार कोटींच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर करण्यात आल्या. राज्याच्या इतिहासातल्या या सर्वाधिक आकारमानाच्या पुरवणी मागण्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडच्या नगरविकास खात्यासाठी चौदा हजार पाचशे पंच्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आली. यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरून सरकारनं त्यावर जास्त भर दिला. एकूण अर्थसंकल्पाच्या दहा टक्क्यांपेक्षा अधिक वर्षभरातल्या पुरवणी मागण्या असू नयेत असे संकेत आहेत. तरी देखील अतिरिक्त अर्थसंकल्प मंजूर होताच तात्काळ पंधरा टक्क्यांपेक्षा अधिक रकमेच्या पुरवणी मागण्या विधिमंडळात सादर करण्यात आल्या. दरम्यान कोणत्या खात्याला किती निधीची तरतूद करण्यात आली तेही पाहूया. तर यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटींची तरतूद करण्यात आली. नगरविकास खात्यासाठी चौदा हजार पाचशे पंच्याण्णव कोटींची तरतूद झाली. कृषी विभागासाठी दहा हजार सातशे चोवीस कोटी तर नमो महारोजगार मेळाव्यासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न कोटींची तरतूद करण्यात आली.
Zee चोवीस तास.